बरोबर नाही. हे चाललंय ते अत्यंत अयोग्य चाललंय, अत्यंत अयोग्य चाललंय. खाली बसा.
नायट्रेट पातळी प्रश्न अहो अहो सब प्रश्नच आहे ना.
प्रश्न घ्या आता. तुम्ही माहिती सगळी दिलेली आहे ना, तर प्रश्न घ्या. झालं, 5 मिनिटं प्रश्न बोल.
अहो अध्यक्ष महोदय, हा प्रश्न अहो प्रश्नच विचारतोय ना.
प्रश्न घ्या तुम्ही, प्रश्न घ्या ताबडतोब घ्या, लवकर घ्या.
अरे प्रश्नच विचारतोय. तर
तर मूळ रोहित दादा बारामतीचे आहेत, आपण कृषी तज्ज्ञ आहेत. सरकार ऐका हो, ऐका, मध्ये बोलू नका, बोलू नका. हा, तुम्ही शांत बसा, शांत बसा, तुम्ही शांत बसा, शांत बसा, शांत बसा, शांत बसा.
मंत्री महोदय,
उत्तर तर देऊ द्या नाना, मग तुम्ही सांगाल ते उत्तर देईल ना अजून. अरे हो बाबा, द्या, बोला.
लावायला पाहिजेत. मग खातं कळलंय की नाही हा मूळ विषय राहतो ना इथे. तर अध्यक्ष महोदय, माझी आपल्याकडे विनंती राहील की खात्याचा अभ्यास करून बघा, सत्ताधारी पक्षाचे पण अनेक प्रश्न आहेत आणि ते उत्तर देऊ शकत नाहीत सत्ताधारी पक्षाच्या आमदारांना. तर माझी आपल्याकडे विनंती राहील की उत्तर राखीव ठेवा, मंत्र्यांना सांगा अभ्यास करून उत्तर द्या.
एक मिनिट. बोला मंत्री महोदय, बोला मंत्री महोदय, बोला.
त्या वडिलांना कळलं होतं म्हणून त्यांनी मला हे खातं दिलं होतं.
ठीक आहे, चला पुढे. रोहित पवार बोला.
अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय, माझ्या नंतर आपण उत्तर.
ठीक आहे, एक मिनिट,
थांबा तुम्ही, मला बोलू द्या, थेट मला बोलू द्या.
एक मिनिट. रोहितजी, रोहित पवार बस.
अहो
रोहित, एक मिनिट. अहो माझ्याकडे
त्यांच्या बापाला मी कळलं होतं म्हणून त्यांनी मला खातं दिलं होतं, हे त्यांना माहित नाही अजून.
हे बघा, महाराष्ट्र विधानसभा ही देशातली सर्वात उत्कृष्ट लेजिस्लेटिव्ह बॉडी म्हणून मानली जाते. आम्ही जेव्हा देश स्तरावरतील पीठासीन अधिकाऱ्यांच्या कॉन्फरन्सेसला जातो तेव्हा महाराष्ट्र विधानसभेबद्दल जो मान सगळ्यांमध्ये आहे तो कुठे कमी व्हायची पाळी आणू नका. आपण पर्सनल रिमार्क्स कोणाविषयी करणं चुकीचं आहे, मी ते रेकॉर्डवरनं काढून टाकणार. चला
त्यामुळे प्रश्न आमचा समजला नसेल तर आम्हाला परत एकदा विचारावं, फक्त लूज कॉमेंट करू नये एवढीच विनंती मंत्री महोदयांना करतो.
चला, ठीक.
राज्य विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या तिसऱ्या दिवशी सभागृहात Aditya Thackeray आणि पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांच्यात जोरदार खडाजंगी झाल्याचं पाहायला मिळालं. Aditya Thackeray यांनी मंत्र्यांनी सभागृहात अभ्यास करून यावा, एखाद्या प्रश्नाचं उत्तर माहिती नसेल तर ते राखीव ठेवावं, मंत्र्याला सांगा अभ्यास करून उत्तर द्या, पण यामुळे मंत्र्यांना त्यांचं खातं कळालंय की नाही अशी खोचक टिप्पणी Aditya Thackeray यांनी केली. त्यांच्या या टीकेचा रोख मंत्री गुलाबराव पाटील यांच्याकडे होता. Aditya Thackeray हे खाली बसल्यानंतर गुलाबराव पाटील लगेच उठून उभे राहिले. Aditya Thackeray यांची खोचक टिप्पणी गुलाबराव पाटील यांच्या चांगलीच जिव्हारी लागली. त्यामुळे गुलाबराव पाटील यांनी भर सभागृहात आदित्य ठाकरेंचा बाप काढला. अहो, त्यांच्या बापाला कळालं होतं म्हणून त्यांनी मला खातं दिलं होतं असं गुलाबराव पाटील यांनी म्हटलं. त्यानंतर गुलाबराव पाटील यांनी बापऐवजी वडील शब्द वापरून सारवासारव केली. मात्र या प्रसंगाची विधिमंडळात चांगलीच चर्चा रंगली होती. गुलाबराव पाटील हे शिवसेनेत असताना उद्धव ठाकरे यांचा मुलगा असल्यानं Aditya Thackeray यांचा आदेश गुलाबराव पाटील यांच्यासाठी शिरसावंत असायचा. त्यामुळे गुलाबराव पाटील यांच्यासारख्या नेत्याच्या माना मातोश्रीवर तुकवल्या जायच्या. मात्र आज शिंदे गटात गेल्यानंतर त्याच गुलाबराव पाटील यांनी सगळ्यांदेखत Aditya Thackeray यांचा बाप काढला. यावर तुम्हाला काय वाटतंय? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ व्हॉट्सअपवर जास्तीत जास्त शेअर करा.